प्रभाग क्रमांक तेरा मध्ये बदलाची चाहूल, जनतेच्या मनावर राज्य करणारे समाजसेवक धनुभाऊ धोत्रे भावी नगरसेवक म्हणून चर्चेत. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रभाग क्रमांक तेरा जो चर्चेचा कायमच केंद्रबिंदू राहिलाय, या प्रभागात यंदा एक नवं नाव जोरदार गाजत आहे. समाजसेवक आणि भावी नगरसेवक धनुभाऊ धोत्रे. मागील पस्तीस वर्षापासून सत्ताधाऱ्यांकडे सत्ता असूनही प्रभागात समाधानकारक विकास झाला नाही अशी जनतेची नाराजी आहे. निधी येतो पण विकास दिसत नाही असा लोकांचा सूर वाढत असताना सर्वसामान्यांच्या अडचणींवर धाव घेणारा आणि लोकांसाठी नेहमीच उपलब्ध असलेला धनुभाऊ धोत्रे हा आज प्रभागातील आशेचा किरण बनला आहे. धनुभाऊ धोत्रे यांनी शिक्षण, आरोग्य, सामाजिक प्रश्न तसेच दैनंदिन गरजांवर तत्परतेनं मदतीचा हात दिलाय. त्यांचे कार्य लोकांच्या मनात ठसलं असून युवकांची मोठी फळी आज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. याचबरोबर प्रभागातील तरुण नेता आणि धनुभाऊंचे कट्टर समर्थक भैयासाहेब ठाकरे देखील धोत्रे यांना विजयी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. यावेळी प्रभागात खरा बदल घडवायचा आहे आणि तो धनुभाऊ धोत्रे यांच्या नेतृत्वातूनच शक्य आहे असा विश्वास नागरिक व्यक्त करतात. जनतेशी मनापासून नातं जोडणारे, समाजकारणाला दिशा देणारे आणि प्रामाणिकपणे काम करणारे धनुभाऊ धोत्रे हेच प्रभाग क्रमांक तेरा मधील भावी नगरसेवक म्हणून आज चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे नक्कीच आजी माजी नगरसेवकांना धनुभाऊ धोत्रे यांच्या उमेदवारानं धक्का बसल्याचं बोललं जात आहे.